नमस्कार मित्रांनो, शरद पवार लवकरच अजित पवारांसोबत जातील, सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होतील, बड्या नेत्यांचा खळबळजनक दावा काय आहे हा दावा आपण या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमुळे राजकीय घडामोडींना वेग आला आहे. सर्व राजकीय पक्षांनी मोर्चाबांधणी करण्यास सुरुवात केली आहे. अनेक राजकीय पक्षांच्या नेत्यांनी बैठकांचा सपाटा लावला आहे. राजकीय घडामोडी दरम्यान अराजकीय संस्थेच्या बैठकासाठी शरद पवार आणि अजित पवार हजर राहत असल्याचे दिसून येत आहेत. यावरून राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. या चर्चा दरम्यान शरद पवार लवकरच अजित पवार यांच्या सोबत जातील असा दावा आमदार रवी राणा यांनी केला आहे. रवी राणा यांनी अमरावती प्रसार माध्यमाशी बोलताना खळबळजनक दावा केला आहे. रवी राणा म्हणाले की आगामी काळात शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे हे केंद्राच्या स्तरावर एकत्र झाले आहेत. शरद पवार लवकरच अजित पवार यांच्या सोबत जातील तर सुप्रिया सुळे या केंद्रामध्ये मंत्री दिसतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं काम पाहून सुप्रिया सुळे सुद्धा केंद्राला ताकदीने पाठिंबा देतील. रवी राणा यांनी ठाकरे बंधूंच्या मोर्चावरही टीका केली. मराठी माणसाविषयी प्रेम आता येत आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस मराठी माणसासोबत उभा आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी ही नोटंकी थांबावी तर मुंबई महानगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मराठीचा मुद्दा समोर केला जात आहे. आमदार रवी राणा म्हणाले की उद्धव ठाकरे यांना वाटते की आमचा झेंडा मुंबई महानगरपालिकेवर फडकला पाहिजे, तर मराठीचा कोणी महाराष्ट्रात विरोध करत नाही. तर पाच तारखेचा मोर्चा मतदाराची दिशाभूल करणारा मोर्चा आहे. मुख्यमंत्री बनवण्यासाठी काँग्रेसच्या दरबारात उद्धव ठाकरे गेले अशी ही टीका रवी राणा यांनी केली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.